नमस्कार मित्रांनो, आज आपण एकदम सोपी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे चपाती Wrap. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण एक शिल्लक राहिलेली चपाती घेऊया. आता या चपातीला मध्यभागी एका बाजूने कट करून घेऊया. हा कट आपल्याला Wrap fold करण्यासाठी मदत करेल. आता एक चमचाभर शेजवान चटणी घेऊन संपूर्ण चपातीला लावून घेऊया. त्याच चटणीवर एक चमचा मेयोनीज टाकून ते व्यवस्थित मिक्स करून चपातीवर पसरून घेऊया. यामुळे रॅपला एकदम छान आणि क्रीमी तिखट चव मिळेल. चपाती कट केल्यामुळे जे चार भाग तयार झाले आहेत त्यातील पहिल्या भागावर आपण बारीक चिरलेला कांदा पसरून घेऊया. दुसऱ्या भागावर बारीक चिरलेले टमॅटोचे तुकडे पसरून देऊयात आणि तिसऱ्या भागामध्ये आपले हिरो पनीरचे क्यूब्स तेही ठेवून देऊयात. सगळ्यात शेवटी चौथ्या भागावर खूप सारं खिसून घेतलेलं चीज टाकूया. चीजमुळे या रॅपची चव आणखीच वाढेल. आणि या चपातीला हळूहळू फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा किती सोपं आहे. आता गॅसवर एक तवा ठेवून त्याला थोडंसं तूप किंवा बटर लावून आपण गरम करून घेऊया. तूप गरम झाल्यावर आपला तयार केलेला Wrap तव्यावर ठेवायचा आहे आणि मंद आचेवर छान करपूस भाजून घ्यायचा आहे. आता पलटून दुसऱ्या बाजूनेही असं सोनेरी रंग येईपर्यंत आणि चीज वितळेपर्यंत भाजून घेऊया. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून झाल्यावर आपला गरमागरम Paneer Chapati Wrap तयार आहे. हा Wrap प्लेटमध्ये काढून घेऊ आणि टमॅटो केचपसोबत सर्व करूया. तुम्ही बघू शकता आतमधलं चीज किती छान मेल्ट झालं आहे. हा गरमागरम Wrap खाण्याची मजा काही वेगळीच आहे. आणि हा बघा, Wrap कट केल्यावर आतली सगळी फिलिंग किती आकर्षक आणि छान दिसत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सोप्या आणि झटपट रेसिपींसाठी BhukBusterला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.